उपवासाच्या भाजणी पिठातून 35 रुग्णांना विषबाधा, वडूज परिसरात खळबळ. सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. याच काळात बहुतांश महिला तसेच काही अंशी पुरुष नवरात्राचा उपवास करतात. उपवासाच्या रेडीमेड भाजणी पिठाच्या भाकरी खाल्ल्याने वडूज परिसरातील सुमारे 35 रुग्णांना विषबाधा झाली आहे. यापैकी अनेक रुग्णांवर वडूज येथील डॉक्टर BJ Katkar hospital तसेच वडूज ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र व अन्य काही खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुधवारी दुपारपासूनच हा प्रकार उघडकीस आला आहे. रेडीमेड भाजणी पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून यातील बहुतांशी रुग्णांना चक्कर येणे, मळमळ होणे, पाय थरथर कापणे, तर काही रुग्णांना उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागला.
संगीता शिवाजी गुरव, बनपुरी. रात्री वडूजमधून साई मॉलमधून पीठ नेलं, वरवीचं पीठ नेलं. 9 वाजता जेवण केलं आणि 2 तासांनी मला चक्कर यायला लागली आणि उलट्या व्हायला लागल्या. तेव्हापासून तब्येत खराब झाली. आता थोडा आराम होतो. 12:15ला, रात्री 12:15ला वरवीच्या पिठाची भाकरी केलेली आणि शेंगदाण्याची आमटी केलेली.
खाल्ल्यानंतर किती वेळाने त्रास सुरू झाला?
नंतर 2 तासानं.
उलट्याने?
उलट्या आणि म्हणजे अशी चक्कर यायला लागली, घाम यायला लागला.
बोलो. परवा दिवशी केली भाकरी बरवीची आणि बटाटा.
त्रास काय झाला तुम्हाला?
ते काही ते निम्म्या रातपासून थंड आणि तापन, चार लिपटी अंगावर घातले तरी थंड राहील नव्हती.
काय खाल्लं होतं?
वरवीची भाकरी.
हां, कुठून आणलेली वरवी? कुठून आणली होती?
मयूर बाजार.
हां, इथं हॉस्पिटलला कधी आला?
काल सकाळी आली 10 वाजता.